अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. बघा, उद्या आहे पंचमी. अधिक मासातल्या पंचमीला खूप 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 महत्त्व आहे आणि पंचमीला तुळशी मातेचं खूप महत्त्व आहे. कारण बघा, हा अधिक मास जो आहे तो विष्णू भगवानांना समर्पित आहे आणि विष्णू भगवानांना समर्पित म्हणल्यावर आपल्याला माता लक्ष्मी, माता तुलसीची आपल्याला नक्कीच प्रार्थना, तिची पूजा करायची आहे. शक्यतो तुम्हाला बघा रोज तुळशीची पूजा करायला हवी, रोज तुळशीचं पूजन करायला हवं, पण ते तर शक्य आपल्याला होतंच. कधी आपण सकाळी करतो, संध्याकाळी करतो, जसं आपल्याला वेळ मिळतो तसं पद्धतीने आपण करतो. पण त्या गोष्टीमध्ये मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की उद्या पंचमी आहे. पंचमीला तुळशीला खूप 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 महत्त्व आहे आणि त्यामुळे तुम्हाला असं म्हटलं जातं की रविवारी तुळशीला एक गोष्ट अर्पण करू नये, पण उद्या रविवारी पंचमी आली आहे, त्यामुळे महत्त्वाची गोष्ट तुम्हाला एक तुळशीला अर्पण करायची आहे. ती काय करायची आहे ती मी तुम्हाला सांगते. आणि कोणती गोष्ट चुकूनही तुम्हाला रविवारी करायची नाही आहे, म्हणजे उद्याच्या दिवशी करायची नाही आहे, तीही तुम्हाला मी सांगते. झटपट सांगते, छोटासा व्हिडिओ बनवते, तुमचे माहितीपूर्वक व्हिडिओ असला भरपूर झालं, बाकी त्यामध्ये काही सांगत बसणार नाही. अधिक मास आहे, विष्णूंचा महिना आहे, पुरुषोत्तम मास आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची, माता तुलसीची तुम्हाला जेवढ्या काही सेवा करता येईल तेवढ्या नक्कीच करा. तुलसीला काही एखादं पूजन करताना किंवा पाणी घालताना, ह्या सगळ्या गोष्टी करताना मी तुम्हाला दरवेळेस सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा असतो, तो जपसुद्धा करा. आता उद्या तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे, तर कोणत्याही उसाच्या गुराळावर जाऊन उसाचा रस तुम्हाला घेऊन यायचा आहे आणि तो उसाचा रस तुम्हाला कसा टाकायचा आहे तो तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचा आहे. आधी तुम्हाला तुमचं स्वतःचं नाव म्हणायचं आहे किंवा आधी तुम्हाला स्वतःचं नाव नाही म्हटलं तरी चालेल, पण तुम्हाला काय करायचं आहे, हातात घ्यायचं आहे, विष्णू भगवानांना समर्पण करायचं आहे तुम्हाला की माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल क्षमा करा, काही गोष्टी असेल तर मला क्षमा करा आणि आजपर्यंत मला काही जे तुम्ही दिलं आहे त्यासाठी खूप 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 धन्यवाद. पण आणि आज मी तुलसी मातेची पूजा करत आहे, तुलसी मातेची आराधना करत आहे आणि तुलसी मातेला हे समर्पण अर्पण करत आहे. यासाठी मला ही पूजा माझी निष्फल प्राप्त म्हणजे मला व्यवस्थित होऊ द्या आणि मला कुठली फळाची अपेक्षा नाही आहे, पण मला श्रद्धेने, भावनेने, भक्तीने मी हे करत आहे, त्याचं मला समाधान मिळू द्या. अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, 5 वेळा ते उसाचा रस तुमच्या हातावर घ्यायचा आहे, तुळशी मातेला अर्पण करायचा आहे, परत घ्यायचा आहे, अर्पण करायचा आहे, परत घ्यायचा आहे, अर्पण करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला 5 वेळा तुळशी मातेला हे उसाचा रस जो आहे तो तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. असं केल्याने तुमच्या मागच्या ज्या पीडा असतात, लक्ष्मी कृपा होते, विष्णू कृपा होते, तुमच्या मागच्या ज्या अडचणी असतात त्या दूर होतात, माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते आणि तुळशी मातासुद्धा आपल्यावर प्रिय, आपल्यावर सदैव आनंदी राहतात आणि आपल्याला त्यांचे आशीर्वादही मिळतात. आता चुकूनही तुम्हाला काय करायचं नाही, तर रोज आपल्याला सवय असते सकाळी उठायचं, हळदी कुंकू व्हायचं, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं, माता तुळशीला पाणी अर्पण करायचं, एक प्रदक्षिणा घालायची, ही आपली सवय असते. हे सगळं तुम्ही करा, पण फक्त आणि फक्त एक गोष्ट तुम्हाला करायची नाही आहे, ती म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवस रविवारी असं म्हटलं जातं की रविवारी तुळशीला पाणी घालू नये. एकादशीला रविवारी असं तुळशीला पाणी घालू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे उद्या आहे रविवार आणि रविवारच पंचमी आलेली आहे, त्यामुळे तुम्हाला पाणी न घालता, तुळशी मातेला पाणी न घालता तुम्हाला उसाचा रस तुम्हाला दिवसभरात कधीही करू शकता, असं काही नाही. फक्त संध्याकाळी 5च्या आत करा, कारण 5च्या नंतर झाडांना हात लावू नये, तुळशी मातेला सुद्धा हात लावू नये असं म्हणतात. त्यामुळे 5 वाजेच्या आत केलं अतिउत्तम. 4-5 वाजेच्या आत करा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हातावर थोडंसं घ्यायचं आहे आणि 5 वेळा तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. छोटीशी सेवा आहे, अतिउत्तम महत्त्वाची आणि प्रभावी सेवा आहे. मनोभावे करा, श्रद्धेने करा. काहीतरी मिळतंय म्हणून नाही, पण मनातली इच्छा आहे आणि आपल्या सुसंस्कृत गोष्टी करायला हव्या, आपल्या पारंपरिक गोष्टी करायला हव्या म्हणून करा. नक्कीच तुमचा फायदा होईल, नक्कीच तुम्हाला त्यातनं काहीतरी बदल घडून मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. माहिती कशी वाटली मला नक्की सांगा, कळवा. आणि ह्याच पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.